नमस्कार मंडळी, आज आपण तुरटीचे काही उपाय पाहणार आहोत. स्वयंपाकघरापासून चेहऱ्याची चमक वाढवण्यापासून ते केसांपर्यंत तुरटीचे असे गुणकारी फायदे आहेत. तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुरटी अनेक आजारांवर गुणकारी आहे. वास्तुदोष कमी करण्यासाठी तुरटीचा जसा वापर केला जातो तसाच चेहऱ्याचे सौंदर्य खुलवण्यासाठीही तुरटीचा वापर केला जातो. अनेक आजारांवर गुणकारी अशी तुरटी आहे. एखादी जखम झाली असेल, त्यातून रक्त येत असेल तर तुरटीच्या पाण्याने ती जखम स्वच्छ धुतल्याने रक्त येणे थांबते. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये घामाने अंगाचा वास येतो किंवा दुर्गंधी येते, त्यावेळी एक बादली पाण्यामध्ये एक चमचा तुरटी मिक्स करायची आहे आणि त्या पाण्याने अंघोळ केल्याने अंगाची दुर्गंधी कमी होते. आठवड्यातून 2 वेळा हे करणे गरजेचे आहे. पूर्वीच्या काळी म्हणजे जुन्या काळामध्ये सौंदर्य खुलवण्यासाठी तुरटीचा वापर केला जायचा. तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण आहेत, ते त्वचेचं सौंदर्य खुलवण्यास मदत करतात. तुरटीच्या पाण्याने चेहरा स्वच्छ धुतल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. चेहऱ्याचा ओलावा जो आहे तो टिकवून ठेवण्यासाठी तुरटीमध्ये ऑलिव्ह ऑइल मिक्स करून चेहऱ्याला मसाज करा. 10 मिनिटांनंतर चेहरा स्वच्छ धुवून टाका. चेहऱ्यावरची जी चमक आहे ती आणखी वाढते, त्वचा तजेलदार दिसतो. तुरटी अंड्यामध्ये मिक्स करून केसांना लावल्याने अर्ध्या तासानंतर केस स्वच्छ धुवावे, केस गळती कमी होते, केस चमकदार होतात. दाढदुखीचा त्रास होत असेल तर दाढेवरती तुरटीचा खडा धरा. थोड्या वेळ धरल्यानंतर दाढदुखी कमी होते. दाढदुखीसाठी तुरटीचा प्रभावी उपाय आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.